संपूर्ण भारतीयांचा ऊर अभिमानानं भरून येईल अशा पद्धतीची कारवाई आपल्या सैनिकांनी केलेली आहे. पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांच्या अड्ड्यांचे उद्ध्वस्त आहेत ते केलेले आहेत. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी गिरगावचे जे सैनिकांचं गाव म्हणून ओळखलं जातं, या गिरगावमधील माजी सैनिकांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. पाकिस्तानच्या हद्दीत असलेले दहशतवादी अड्डे आहेत ते पूर्णपणे आपल्या सैनिकांनी उद्ध्वस्त केलेले आहेत.
सर्वात प्रथम मी सुभेदार मेजर ऑनर कॅप्टन शशिकांत साळोखे, भारतीय सेना, नौदल, वायुदल आणि भूदल या तिन्ही सेनाचं मी सहर्ष स्वागत करतो. कारण आपल्या माता भगिनींचं कुंकू पुसलेल्या त्यांचा बदला घेण्याचं काम आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आणि एन एस एचे अध्यक्ष अजित डोभाल साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या भारतीय सेनानं आक्रमण करून नऊ कॅम्प त्यांचे उद्ध्वस्त केलेत आणि जवळजवळ शंभर उग्रवादी त्यामध्ये मारले गेले आहेत. हा एक बदला घेतला म्हणजे एक खूप मोठा आणि आपले जे पहलगाममध्ये शहीद झालेले आपले नागरिक होते त्यांना एक श्रद्धांजली म्हणावी लागेल आणि अशा प्रकारे काम केलं. ह्या कामाचं मी केंद्र सरकारचं स्वागत करतो.
काय सांगाल, कारण निरपराध सगळ्या पर्यटकां जवळपास सत्तावीस पर्यटकांना त्या ठिकाणी मारलं होतं दहशतवाद्यांनी, एक बदला घेतला.
हा बदलाच घेतलेला आहे. एक चांगलं आपल्या ह्यांनी नियोजन करून लष्कराने त्यांचा बदला घेतला. पहल पहलगाममध्ये जे हल्ला त्याचा पण चांगल्या प्रकारे बदला घेऊन आता पुढं चांगलं का काम केलं पाहिजे आणि हुकमाचं पालन करून ह्याच्यात पुढं कुठलीही गोष्ट झाली की त्याच्यावर हल्ला चढवलाच पाहिजे. हे एक सैनिकाचं काम आहे आणि ते आता पूर्ण केलेलं आहे चांगल्या प्रकारे.
अशा पद्धतीने म्हटलं जातं की हा आता काही जुना भारत नाही, नवीन भारत आहे, जशास तसं उत्तर दिलं जाईल.
हे पहिलं दिलं पाहिजे.
देतात.
हा हमला जे झाला आहे पहिला लवकर व्हायला लागला होता, थोडासा लेट झालेला आहे आणि झालं हे काम चांगलं झालेलं आहे.
तुम्ही काय भावना व्यक्त कराल, माजी सैनिक आहात, आपल्या सैनिकांनी जे दहशतवाद्यांचे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त केले आहेत, नऊ अड्डे उद्ध्वस्त केले
होय, जे बी अड्डे उद्ध्वस्त केले त्यात आपला तर आम्ही जर त्या जागेला असतो आम्हाला तरी भरपूर आनंद झाला असता. पण जे अड्डे उद्ध्वस्त केले जे शिल्लक आहेत त्यांना पण ह्या स्ट्राईकनंच सिव्हिलला न त्रास होता सिर्फ उग्रवाद्यांना उडवलं पाहिजेत. ह्याप्रमाणे जर केलं तर मोदी सरकार तर सोडा, पुऱ्या देशाचा अभिमानानं मान वर होऊ शकते. आणि जर का अशा टायमाला जर आमची जरूरत असेल तर आम्ही याला तयार आहे.
आहेत. तुम्ही एक माजी सैनिक आहात, काय भावना व्यक्त कराल काल जे आपल्या सैनिकांनी काम केले?
पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला, आपल्या सत्तावीस निराप निरपराध माणसांना मारलं गेलं, त्या त्याबद्दल जे त्यांनी त्यांनी सैन्य त्यांनी स सैन्यानी जे आपल्या दहशतवाद्यांच्यावर हल्ला केला, त्याबद्दल आपण भारताचं स्वागत करतो.
ही जी कारवाई केलेली आहे ती कारवाई आणखी पुढे गेली पाहिजे, कारण नऊ अड्डे अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. पाकिस्तानला धडा शिकवायचा असेल तर आणखी मोठी कारवाई करणं गरजेचं आहे.
अं, तसं बघायला गेलं तर यो जो हल्ला मी काल जी कारवाई केली ही एवढी का इंडियाने फार मोठी कारवाई केलेली नाही. अजून मोठी कारवाई करून पाकिस्तानला असं करून ठेवायला पाहिजे की हे बाबा तुमचं पीओ काय आहे परत घ्या, आम- असं करून त्यांना अं, करून सोडायला पाहिजे. तेव्हा कुठं म्हणजे आम्हाला पण आणि जी सही झालेल्या जी लोक पहलगाममध्ये त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल.
तर आपण बघितले हे सगळे गिरगावमधील माजी सैनिक आहेत आणि त्यांची भावना आहे की आणखी मोठी कारवाई आहे ती आपल्या जवानांनी केली पाहिजे. जवानांनी जे नऊ अड्डे दहशतवाद्यांचे उद्ध्वस्त केलेले आहेत त्याबद्दल त्या सगळ्यांचं अभिनंदन केलेलं आहे. कारण आम्ही देखील त्यावेळी जर सीमेवर असतो तर आणखी आनंद झाला असता, अशा पद्धतीची भावना देखील व्यक्त केली आहे. त्याचबरोबर पाकिस्तानला आणखी धडा शिकवायचा असेल तर याच्यापेक्षा आणखी मोठ्या कारवाई आहेत त्या पाकिस्तानवर करायला पाहिजेत, अशा पद्धतीची भावना देखील गिरगावमधील या माजी सैनिकांनी व्यक्त केली. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Girgaon, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.